नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज लॉग इन करेन नाही करेल याची काही गॅरंटी नाही, कारण माझेच बारा वाजलेले आहेत सध्या. म्हणजे पाट्या आणि मान कोमात आहे, जास्त मुवमेंट करता येतच नाही आहे. सो मला थोडेसे एक दोन काम आहेत. विचार केला होता, कुठे गेली माझी बाईक? हां, ती माझी बाईक आहे स्प्लेंडर, ही ही तिला घेऊन जायचा असा विचार केला होता, परत मूड आला की नको राहू दे, पाऊसमध्ये आला तर प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून गाडीनेच काम करूया असा विचार आहे. विचार नाही म्हणजे आहे. काल पाण्याची बाटली पूर्ण जशी तशी आहे, पाणी पिलंच नाही मी काल. थांबा, गाडीमध्ये वायपरमध्ये पाणी टाकतो आणि भेटतो परत. कालचं सी एन जी अर्धे टाकी जसं आहे तसाच आहे. एक दोन तीन चार साडेचार कांड्या मी बोललो होतो, साडेचार कांड्या सी एन जी आहे. तर आता प्लॅन असा आहे, थांबा फ्रंट कॅमेराने सांगतो. प्लॅन थोडा असा आहे की थोडे कॅश डिपॉझिट करायचे, थोडा घरचं थोडंसं खायचं सामान घेऊन यायचं आहे. आणि जहा ही साईड जर माझी बरी झाली तर मी लॉग इन करीन, अन्यथा मग मी रेस्ट करायचा विचार आहे. हे तर दुखतोयच, पाटण पण दुखतोय. झोपेमध्ये काय माहिती काय झाला काल, समजलाच नाही मला. मला वाटते झोपायची पद्धत चुकली काल, त्याच्यामुळे आज लफडे झाले. एनिवेज चला आता निघतो. गाडी पण झाली बऱ्यापैकी आयडियलवरती आली आहे आर पी एम, तर निघतो मी पण, छोटे मोठे कामं करून घेतो. पार्किंगचे लफडे म्हणून टाकली उलटा साईडला गाडी, आता काय करणार. चला दोन काम झाले, आता तिसरा काम करायला जायचंय मित्राच्या शॉपमध्ये. आज टाइम झपाझप चाललाय. मला असं वाटते की मी उलटाच काम करते. काल पाऊस होता, काल एवढे रिस्कमध्ये गाडी चालवली आणि आज पाऊस नाही, तर आज मला लॉग इन करायची इच्छा पण असली तरी मी करू शकत नाही, कारण माझी मान आणि माझी पाटणचे एल लागलेत मोठेवाले. मला असं लेफ्ट राईट बघताच येत नाही, म्हणजे पूर्ण असं इलेक्ट्रिक करंट कसा घुसतो अंगात तसा मला सीन झालाय. अरे यार दुविधा बघा, एवढी गरिबी आली की माझी स्पार्कची चप्पल पण फाकली घालून.
हे पैसे डिपॉझिट करायचे आहेत माझे आणि मित्राचे. मग आम्ही आम्ही काय करतो की जेव्हा पण पैसे डिपॉझिट करायचे असले ना, सगळ्यात पहिले याला कॉल करतो की भाई तुझे पैसे डिपॉझिट करायचे आहेत का. मग ते कसं होतं माहिती आहे का, कधी कधी आहेत ना कस्टमरची नोटा आहेत ना डिपॉझिट होत नाहीत. मग ह्याच्या नोटा आहेत ना, चांगल्या नोटा डिपॉझिट होतात, त्याला बोलतो की भाई डिपॉझिट झालेच नाही, हे पैसे ठेव तुला. मग त्याच्यामुळे काय होतं की माझं काम अडकून नाही राहत, त्याचं काम अडकतो. कधी कधीच करतो, दररोज नाही करत बाबा असा. दररोज तर मी मला टाइम पण भेटत नाही, पण आज टाइम भेटलाय म्हणून ठीक आहे. आता आपल्याला बटाटा घ्यायचे आहेत, बटाटे. अं, तिकडे आहे दुकान, तिकडून बटाटे घ्यायचे आहेत आणि थोडीफार भाजी. हे बघा असे काम करतात, गटार ओपन, मग भरतं पाणी. आता मला सांगा, हा पूर्ण पाण्याने भरला आणि एखाद्या टू व्हीलर किंवा एखाद्या फोर व्हीलरवाला घुसला तर केवढ्यात पडेल ते. असंच आहे. एनिवेज काय नाही, मला मानेने सहन नाही होते भाई, लय भयंकर दुखते मान माझी. ती काय घ्यायची डोका चालत नव्हता. तीस रुपये पाव, पन्नास रुपये पाव अशा रेटनी भाजी होती, घेतलीच नाही बाई. आपल्याकडे अजून एक जुगाड आहे घरी, पण मी तुम्हाला सांगू शकत नाही तो जुगाड काय आहे, म्हणून थोडेसे पैसे सेव्ह करायचा प्रयत्न. आणि इथे ठेवतो बॅक सीटला. पहिला मार्केटला मी आणि आई जायचो. जेव्हा ती मला शाळेतून घ्यायला यायची तेव्हा येता येता आम्ही मार्केटमध्ये शॉपिंग करायचो. मग तिने मला शिकवलं शॉपिंग कशी करायची. मी आजपर्यंत मार्केटमध्ये कधी पण बार्गेनिंग केली नाही. जो पण ते असतात ना, पाच रुपये कमी करा, दहा रुपये कमी करा, मी कधीच नाही केली. जो आहे त्या रेटने घ्यायचं. फक्त एवढंच आहे की ज्या हिशोबाप्रमाणे रेट सांगतात त्या हिशोबाप्रमाणे जर भाजी नसली तर मग त्या तिथून भाजी घ्यायचीच नाही. तर ती व्यक्ती आहे ना भाजीवाली, जे पण आहेत ते समजून जायचे की भाई हा इथून आपल्याकडनं काही घेणार नाही. तर मग तसंच आहे, त्या आईने शिकवलं. नंतर मग सर्टन टायमानंतर मीच जायला लागलो मार्केटमध्ये भाजी बिजी घ्यायला. भाजीवाल्यांचे नंबर माझ्याकडे होते, अजून पण आहेत, पण मी आता तिथे जातच नाही भाजी घ्यायला, जस्ट because की आपण आता टू व्हीलर नसून आपण फोर व्हीलर मध्ये आहे. फोर व्हीलर तिकडे पार्क करणं म्हणजे डोक्याला शॉर्ट आहे, म्हणून बाहेरच्या बाहेरच घेतलं सगळं आणि मग निघालो. आता करायचे आपल्याला पैसे डिपॉझिट. पैसे डिपॉझिटसाठी आता वरचा एटीएम जर चालू असेल तर वेल अँड गुड, नाही तर परत मला खाली यायला लागेल आणि मग तो होईल रिग्रेट. आई शपथ, रस्ता बघा. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. यो बघा, हे बघा रस्ते, हे बघा, हे बघा खड्डे खुड्डे, हे बघा.
हा इथला वाला पॅच चांगला आहे. <clears throat> May be इथे बिल्डिंग चालू आहे म्हणून या लोकांनी केलं असेल. आणि हे बघा खड्डे खड्डे खुड्डे, चांगल्या रोडची वाट लावून टाकली हा पूर्ण सगळीकडे. आहे तलाव, ती आहे सिडकोची बिल्डिंग, ह्याच्या नियर बायच आपण राहतो. हे काय करतात रे इथे? ओ एटीएमचा पण काम झाला, म्हणजे कॅश डिपॉझिट. आई शपथ, यो यो कधी बेंड झाला? हवा, पाणी, आग यांची कधी मस्ती करू नये. हे वेळ आल्यावरती रंग दाखवतात, तसा वाला सीन आहे. आता इथून गाडी मी युटर्न मारू का काय करू? युटर्नच मारतो. कंटिन्यू गाड्या येतात का. काल इथपर्यंत पाणी होतं, इथपर्यंत ही पट्टी दिसते ना बोनटची, इथपर्यंत पाणी होता. आणि एवढ्या पाण्यामधून गाडी चालवली. नशीब ही वाली नंबर प्लेट आता प्रॉपर बसली आहे. पाण्याच्या प्रेशरमुळे ना त्याला हवा वाट लागेल ऑडिओची. पाण्याच्या प्रेशरमुळे ना ह्या साईडचा ब्रॅकेट निघाला होता आणि गाडी फक्त ह्या साईडच्या ब्रॅकेटवर, नंबर प्लेट ह्या साईडच्या ब्रॅकेटवरती लटकत होती. मला बरेच जण बोलले भाई नंबर प्लेट बघ, नंबर प्लेट बघ. मी बोललो अरे हा बरोबर आहे. पाठीमागे नंबर प्लेटला काय सीन तर नाहीये, पण हे मजबूती नाहीये. आता हे ब्रॅकेट लावलेत ना, इतका मजबूत नाहीयेत. होल is hole. कॅमेऱ्यामध्ये पाणी पण गेलेत, पण काहीच उपयोग नाहीयेत. आपण कॅमेरा काढलेला आहे. भावानो, डॉक्टरकडे जायची वेळ येणार आहे. अं, आईला कॉल करून सांगितलं होता की असं असं होतंय, तर ती बोलली की सगळ्यात पहिले डॉक्टरकडे पळ, जितका लवकर होईल तितका लवकर, अंगावरती काढू नको. बोललं ठीक आहे. आता जे डॉक्टर आहेत आपले, मी जनरली त्यांच्याकडे जातो, तर ते डॉक्टर आता संध्याकाळीच भेटतील सात आठच्या आसपास. कॉल येतोय, एक मिनटं. चमक एवढी बेकार आहे, नाही बसता येत, नाही उठता येत, नाही झोपता येत. दोन नंबरचे तर असे लफडे झालेत की काय सांगू. अक्षरशः मी घरामध्ये तडफडतोय. डॉक्टरकडे जायलाच लागणार, पण ते टायमिंग आठचं आहे. लय बेकार सीन आहे भाई हे. चमक, हवा टाईट झाली अक्षरशः.
पहिले तर थोडंच होतं, आता तर पूर्ण अर्धे पाटण दुखतंय. रिक्स घेऊन चालले डॉक्टरकडे, फोर व्हीलर घेऊन. आधीच गेलो असतो, मित्राचा ऐकला असता तर एवढी पंचायत झाली नसती. मी त्याचा ऐकला नाही. आईच्या गावात चावीचा हे पण हा, तेवढी पंचायत झाली नसती. मी खूप लाईटली घेतलं यार या मानेला. माने बोलली लाईटला घेतेस, तुझ्या आईच्या गावात थेरड्या. थांब तुला दाखवते मी काय चीज आहे. आता बसले बोंबलत. मला लेफ्ट साईडला आहे ना लिटरली असा मूव असा मूव करायला लागलो, असा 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 नाही मूव करता येणार. इ- इ- आता हा वाला साईड पण पॅक झालाय. पहिला या वाल्या साईडला असं बघ ब- म्हणजे बघता तरी येत होता, आता इथं पण नाही. मला राच असा बघायला लागेल, असा बघायला लागेल. तर खूप केअरफुलीने गाडी चालवायला लागेल. मला कॉन्फिडन्स आहे मी चालवू शकतो. माझा यू गेलाय बघा ना, वर खाली झालं बघा शोल्डर. मी असं स्ट्रेट मोबाईल पकडलाय, असं हा स्ट्रेट आहे, हा शोल्डर खाली, हा शोल्डर वर, असा झालाय. बाप्पा काय चाललंय नक्की. थोडासा तरी हल्ला ना भयंकर दुखते. गरम हवा तोंडातून. चला बघू काय सीन आहे. तर अं, हे दिले पेपर लिहून वगैरे. माझ्यासोबत जो होता मित्र, मित्र नाही भाऊ, त्याने स्वतःचा काम टाकला. तो बोला की भाई चल मी तुझ्या सोबत येतो. इतका बाहेर पाऊस पडतोय, मधीच येतो मधीच जातो. तो तो माझ्यासोबत होता आज. तर असे मित्र खूप कमी आहेत जे की स्वतःचं काम टाकून दुसऱ्यांसाठी धावून येतात. तर अं, ठीक आहे, आता मी मला माहीत नाही की व्हिडिओ कसा बनला आहे, काय बनला आहे. टेक्निकली दिनचर्या vlog असा बोलू शकता की आज दिवसमध्ये दिवसभरामध्ये काय काय केला. माझी हालत तर खूप खराब झाली होती दुपारी, पण अं, आता मेडिसिन्स आणि इंजेक्शन दिल्यामुळे थोडासा रिलीफ भेटला आहे. तर I hope लवकरच रिकवर होईल आणि बॅक टू वर्क. गणपतीचा महिना चालू आहे आणि थोडासा लिटिल लिटिलचा टेन्शनवाला सीन झालेला आहे, कसं काय होईल. फक्त एवढंच आहे की पावसाने साथ दिली आणि थोडेसे दोन तीन दिवस चांगले गेले ना बऱ्यापैकी, तरी बस सगळं काही सॉर्ट आउट आहे. बाकी ईश्वरची इच्छा. एनिवेज, बॅकग्राऊंड नॉईस येत असेल तर सॉरी, त्यांचं डिस्कशन वगैरे चालू आहेत घरात, म्हणजे जेवता जेवता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा उद्या भेटूया. बाय.